ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. डंपरच्या धडकेत सहावी इयत्तेत शिकणाऱ्या मुलाचा मृत्यू झाल्याची घटना नवी मुंबईत घडली. शिवम कृष्णा भट असे या मुलाचे नाव आहे. हा अपघात सीबीडी येथे बुधवारी सकाळी झाला. या प्रकरणी सीबीडी पोलीस ठाण्यात आयशर डंपर क्रमांक एम एच त्रेचाळीस सी ई तेरा सत्तर वरील चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या अपघातामुळे लोकवस्तीतील रस्त्यांवरून धावणाऱ्या डंपरच्या वेगाची नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. शिवम हा सीबीडी सेक्टर आठ येथील आर्टिस्ट विलेजमध्ये राहण्यास असून सहाव्या वर्गात शिकत आहे. बुधवारी तो शिकवणीवरून सायकलने परत घरी येत होता. त्यावेळी भरधाव आलेल्या डंपरने त्याच्या सायकलला धडक दिली. यात गंभीर जखमी झाल्याने शिवमचा मृत्यू झाला. दरम्यान मुलाचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार देत नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला होता. रात्री उशिरापर्यंत पोलीस त्यांची समजूत काढत होते. डंपर चालकाच्या हलगर्जीपणामुळे नवी मुंबईत आजवर अनेक अपघात घडले आहेत. त्यात अनेकांचा मृत्यू झाला असून सायन पनवेल मार्गावर धावणाऱ्या अशा डंपरमुळे इतर वाहन चालकांच्या काळजात धडकी भरत आहे. लोकवस्तीमध्ये धावत असलेल्या डंपर त्रासदायक ठरत आहेत. असाच प्रकार बुधवारी घडल्याने चिमुकल्याला आपला जीव गमवावा लागला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.